जून महिना म्हणजे नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात. पाथर्डी गाव येथील द बूद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलही त्यास अपवाद नाही. भारतीय संस्कृती, विज्ञान आणि महापुरुषांनी घालून दिलेल्या नैतिक अधिष्ठानाचे पारायण करून त्यांचा आदर्श बाळगत एक नवी पिढी घडविण्याचं कार्य संचालक सिद्धार्थ इंगोले, संचालिका कल्पना इंगोले यांनी इमाने इतबारे करत आहेत. या शाळेतील विद्यार्थी उद्याच्या या देशाचं भावी नागरिक आहेत आणि तेच समाजाचे उद्धारकर्ते असतील या भावनेनं द बूद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये त्यांच्यावर संस्कार केले जातात. या पार्श्वभूमीवर शाळेचा पहिला दिवस म्हणजे एक नवी अनुभूती देणारा क्षण. पालक आणि विद्यार्थी या दोघांच्या दृष्टीनं शाळेचा पहिला दिवस अर्थात शाळा प्रवेश सोहळा रोमांचक ठरला. या प्रसंगी स्वयंदीप ग्रुपचे अध्यक्ष उत्तमराव आढाव, स्कूलचे हितचिंतक शशिकांत दाणी, करुणा मगर, रुपाली भालेराव हे उपस्थित होते. स्कूलचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. या सत्कारानं विद्यार्थी आणि पालकवर्ग भारावून गेला होता. संचालिका कल्पना इंगोले आणि प्रिन्सिपल प्रीती काळे यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन केल्यानंतर सिद्धार्थ इंगोले यांनी स्कूलच्या वाटचालीचा आढावा घेतला.
आपल्या स्कूलला अ, ह्या मागील वर्षामध्ये आत्तापर्यंत जवळपास वीस ते पंचवीस हजाराची अ, मदत केलेली आहे. थोडी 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 करून अशी वीस ते पंचवीस हजाराची त्यांनी अ, मदत केलेली आहे. बरेच वेळेस काही प्रॉब्लेम्स आले तर ते आपल्या शाळेला त्याच्यातून सोडवण्यासाठी ते डोनेट करत असतात. तसंच दानी सर पण बऱ्याचशा काही प्रॉब्लेमसाठी ते आपल्याला मदत करत असतात. त्यामुळं अ, अशा प्रकारचे आपल्यासाठी गेस्ट मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. अ, दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्यांना कुणाला व्हॅनचे प्रॉब्लेम्स असतील तर त्यासाठी इथे दोन व्हॅन अ, उभ्या आहेत. ह्या नवीन आहेत. अगोदरच्या व्हॅन ज्या आहेत त्या तर कंटिन्यूमध्ये आहेत, त्या कुठे बंद झालेल्या नाही आहेत. सर्वांनी लक्षात घ्या, त्या कुठे बंद झालेल्या नाही आहेत. बट ज्यांना कुणाला व्हॅनचा प्रॉब्लेम आहे अशांसाठी इथे दोन व्हॅन उभ्या आहेत आणि ते दोन्हीही व्हॅनवाले तुम्हाला कुठे प्रॉब्लेम आला असेल तिथे जाऊन तुम्हाला त्यांना भेटायचं आहे प्रोग्रामच्या नंतर आणि अ, तो प्रो प्रॉब्लेम तुमचा तो सॉल्व्ह करायचा आहे. फर्स्टली मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आपल्याकडे जे शिक्षण आहे ते शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे आणि शिक्षण आपल्याकडचं खूप उच्च दर्जाचं आहे की बाकीच्या ज्या मोठ्या मोठ्या स्कूल्स करू शकत नाही ते आपण नेहमीकरता करतो आहोत आणि आपले मुलं त्यांच्यापेक्षा जास्त चमकतात हे जनरली आहे, म्हणजे दाखवूनच दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचं काय असं एक्झाम्पल दाखवण्याची गरज नाही आहे, तुम्ही तसं बघू शकता. दुसरी गोष्ट, आता जे इथे तुम्ही उन्हामध्ये असल्यामुळं अ, इथे जे आहे आपण एक शेड करतो आहोत, तर इथून त्या व्हॅनपर्यंतचा असं एक शेड होणार आहे आणि ते याच जूनमध्येच कंप्लीट असेल. ते शेड यासाठी आहे की असंच कधी पाऊस असेल तर पावसामध्ये आम्ही बरेच वेळेस असेंब्ली घेता येत नाही, सरळ मुलं क्लासमध्ये जातात, तर ती डेली असेंब्ली व्हावी यासाठी आम्हाला मागील वर्षापासून एक शेडची जरूरत भासते आहे. ते शेड आपण याच महिन्यामध्ये इथे उभारतो आहोत.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे जे हॉस्टेल आहे, हॉस्टेलमध्ये सुद्धा बरेचसे ॲडमिशन यावर्षी झालेले आहेत. मुंबईची ॲडमिशन साधारणतः जास्तीत जास्त संख्या मुंबईचीच आहे. तर गर्ल्स आणि बॉईज हे दोन्ही इथे ॲडमिशन झालेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला हॉस्टेलसाठी अजून इथे आपण काही रूम काढतो, थोडंसं मोठं हॉस्टेल. ओके, तर याच ठिकाणी एक हॉस्टेलसुद्धा आपण बांधतो आहोत. आणि ह्या इथे जे आहेत आपण काही खेळणी वगैरे पण यावर्षी आपण तयार करणार आहोत, खेळणी वगैरे विद्यार्थ्यांसाठी. हे मागील वर्षी यासाठी नव्हतं की मागील वर्षी आपलं पूर्ण याच्यामध्येच लक्ष होतं, हे ब निर्माण करण्यामध्ये, हे बांधण्यामध्ये, त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीकडे, खेळण्याकडे किंवा इतर गोष्टीकडे थोडंसं लक्ष देऊ शकलो नाही. तर यावर्षी हे पूर्ण कंप्लीट राहणार आहे. जे काही आपलं इनकम्प्लीट आहे, खेळणीपासून, शेडपासून, यामध्ये जी स्टाईल आहे ती स्टाईल पण ती स्टाईल तर साधारणतः एक या आठवड्यातच कंप्लीट होणार आहे. तर हे सर्व कामं जे आहेत ही सर्व पेंडिंग होणार आहेत, जे जेणेकरून तुम्हालाही कुठे अडचण येणार नाही आणि विद्यार्थ्यांनाही खूप छान शिक्षण घेता येईल अशा प्रकारचं आपण निर्माण करत आहोत. आणि पालकांना अशी विनंती आहे की तुम्ही आम्हाला विचारलं पाहिजे, म्हणजे ही दरवर्षी मी विनंती करतो तुम्हाला, तुम्ही आम्हाला विचारलं पाहिजे की माझ्या मुलाचा प्रोग्रेस कसा आहे. त्यासाठी दर सॅटर्डेला तुम्हाला तशा प्रकारचं टीचरांना भेटण्यासाठी तुम्हाला एक शेवटचा एक तास तो दिला जाईल. तुम्ही त्या तासामध्ये यायचं आहे आणि आपल्या विद्यार्थ्याची प्रोग्रेसिव्ह प्रोग्रेस.
मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आवश्यक ते सहकार्य करण्याची ग्वाही उत्तमराव आढाव यांनी दिली.
आणि त्यांना प्रोत्साहन देतात आपल्या या शाळेचे टीचर लोक. माझं शाळेकडे लक्ष असतं, टीचर स्टाफ बी चांगला आहे, जिकिरीने आपल्या मुलांकडे ते लक्ष देतात. कारण आता नोकऱ्यांचा मध्ये अनेक अशा काही अडचणी आहोत आहेत, परंतु आपण या शाळेच्या माध्यमातून जो इंग्लिशमध्ये मुलगा मुलगा शिकला तो फॉरेनला जायला कधीच डग डगमगत नाही मित्रांनो. म्हणून आपण त्यांना पालकांना एक जबाबदारी आहे की आपल्या मुलांना शिक्षणासाठी आपणच सुद्धा काही त्याग केला पाहिजे. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर आपण टी व्ही लावलेला आहे आणि मुलगा अभ्यास करत बसला आहे, तो टी व्ही आपण बंद करायला पाहिजे तर तो मुलगा अभ्यास करेल. हे पालकांना माझी विनंती आहे. आपणही स्वतः त्याच्यासाठी हे केलं पाहिजे तरच तो आपला मुलगा पाल्य घडेल. इंग्लिश मिडियमच्या शाळेमाध्यमातून आपले हे मुलं डॉक्टर, इंजिनियर, वकील, I S officer व्हावे अशा माझ्या शुभेच्छा आहे. आणि या प्रसंगी असा उत्कृष्ट असा पहिला शाळेचा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम या स्टाफने आणि आपल्या शाळेनं सम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांना माझ्या सर्व ज्या मी ज्या ठिकाणी काम करतो त्यांच्या सर्व मी सर्वांच्या शुभेच्छा देतो.
आज इथे बसलेलो आहोत, मुलं शिकतायत इंग्लिश मीडियम. सरांनी सांगितलं की एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की टी व्ही टी व्हीवरून थोडंसं मुलांना बाजूला करा आणि मोबाईल, तो मोबाईलचं सुद्धा जे काही मुलं घेतात ना त्यांना थोडंसं दुसऱ्या ह्याच्यात डायव्हर्ट करा. या मुलांना इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत ते सगळं व्यवस्थित मी तर बघितलं आहे का आज हे मुलं इतके टॉप बोलतात सगळीकडे जाण्याला. हे सरांनी सांगितलं त्यांचा मुलगा फॉरेनला, माझा मुलगा फॉरेनला आहे कुवेतला. कशामुळं? या सगळ्या इंग्लिशच्या डिग्र्या आहेत चांगल्या चांगल्या. आता इतर भाषा आहेत पण इंग्लिशला का प्राधान्य द्यायचं आहे का इंग्लिश ही वर्ल्ड लँग्वेज आहे, वर्ल्ड. आणि जगामध्ये जर कुठं जायचं असेल तर इंग्लिश हा फार महत्त्वाचा. आपण जरी मराठीतून शिकलो असेल किंवा काही झालो असेल तो काळ वेगळा, आताचा काळ इंग्लिशशिवाय गत्यंतर नाही. जगामध्ये सगळीकडे इंग्लिश बोललं जातं. तुम्ही कुठेही जा, हे जेवढे काय दोनशे सव्वीस देश असतील त्या ठिकाणी इंग्लिश ही एक वर्ल्ड लँग्वेज असल्यामुळे एअरपोर्टला जा, कुठेही जा, कोणाशी कम्युनिकेशन करा, हे मुलं इतके तयार होतील तर हे जरी ग्रॅज्युएट झाले, इंजिनियर झाले तर यांना भारतापेक्षा परदेशामध्ये दहा दहा लाखापर्यंत पगार येतात. लक्षात घ्या, दहा लाख वीस लाख का त्यांच्या डिग्र्या, त्यांचं इंग्लिश. तर हे मी तुम्हाला एक सांगतो का मुलांना अजून जर जास्त करायचं असेल तर टी व्ही आणि मोबाईल हे थोडंसं याच्यापासून हे करून त्यांच्याशी खेळत.
आणि निकाल हा हंड्रेड पर्सेंट लागलेला आहे. अतिशय चांगले मार्क्स आपल्या टेन्थच्या मुलांनी घेतलेला आहे. यावरूनच आपली स्कूलची गुणवत्ता I think so ठरते की आम्हाला प्राऊड फील होतं की आमचे विद्यार्थी इतके चांगले घडत आहे आणि अ, इतके चांगले पर्सेंटेज पाडत आहे. तर असंच आम्ही या मुलांना नेहमी घडवत राहू. तर यामध्ये आम्हाला तुमची साथ लागेल आणि पॅरेंट्स देखील खूप छान आहेत, पॅरेंट्स देखील खूप छान प्रसि- प्रतिसाद देतात आणि आज देखील इथे उपस्थित झाले आहेत. त्यासाठी मी त्यांचं मनापासून स्कूलतर्फे धन्यवाद करते आणि welcome करते.
या प्रसंगी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य भेट देण्यात आले. हा प्रवेश सोहळा यशस्वी व्हावा म्हणून शिक्षिका मंगल बुरखुंडे, अस्मिता घनसावंत, सुरेखा जमधाडे, विशाखा जगताप, दीपिका संसारे, वनिता मोकळ, भाग्यश्री पवार, नेहा चटोले, पल्लवी थोरात, प्रतीक साळुंखे, आम्रपाली कांबळे आदींनी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.